हा देह आमचा आहे आणि बाळूचा बाप म्हणतो बाळू कोणाचा आहे? माझा आहे. जशी ही सार्वजनिक वस्तू असल्यामुळे देह सुद्धा ही सार्वजनिक वस्तू आहे. सार्वजनिक वस्तूविषयी माणसं काय असतात? उदास असतात. कधी कधी काय होतं की वरतून उदासीनता असेल, आतून आसक्ती असेल तर, नाहीतर माणसं वरतून औदासीन्य दाखवतात, आतून मात्र फार आसक्ती ठेवत असतात. एकदा काय झालं, बोक्याने ठरवलं होतं की आता उंदीर खायचा नाही, आता कडेकोट आता उपवास पाळायचा, काही आपण उंदीर उंदराकडे पाहायचं सुद्धा नाही, त्याची कॉलर पकडायची नाही, त्याच्या वाटेला जायचं नाही. असं एकदा बोक्याने ठरवलं. बोक्या एक दिवस बैठक रूम मध्ये बसला असताना एक उंदीर पुढून गेला. उंदीर सामोरून गेल्यानंतर उंदराने पाहिलं की एरवी आपला पाहिल्या पाहिल्या हा बोक्या आपल्या पाठीमागे लागतो, परंतु याने आज ढुंकून देखील पाहिलं नाही. मग त्याने आपल्या बिरादरीला सांगितलं की अरे बोक्या आजारी पडला की काय, आपल्याकडे पाहत सुद्धा नाही, त्या बोक्याचा उपवास चालू आहे. म्हणून बाकीचे सुद्धा उंदरं हळूहळू पुढे जाऊ लागले, बोक्या काहीच पाहिना. मग हळूहळू सगळे उंदरं जवळ येऊ लागले, बोक्याच्या अंगा खांद्यावर खेळू लागले, तरी बोक्या काही करेना. आणि उंदरांचा असा पक्का गैरसमज झाला की बोक्या आता हरिभक्तपरायण झाला, आता बोक्या आबप झाला, तो कीर्तनाला जायला लागलेला आहे, त्यामुळे तो सुधारला, आता आता बोक्याला घाबरायचं नाही. मग आता त्याच्या अवतीभोवती उड्या मारायला लागले उंदरं, तरी देखील बोक्या काही पाहिना. आणि बोक्याने ठरवलं की अरे आता उंदरं आपल्याला हरिभक्त परायण समजायला लागले म्हणजे आपण काय करायचं, आता प्रवचन करू. आणि मग त्याने सांगितले अरे इकडे इकडे उड्या का मारतात, समोर बसा, मी आता प्रवचन करतो. आणि मग बोक्या प्रवचन करायला लागल्यानंतर बोक्याने अभंग निवडला, तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक विठ्ठलाची एक देखील या. अरे जन्माला आले तर पंढरपूरला गेलंच पाहिजे बाबा, चला पंढरपूरला. मग एक उंदीर म्हणू लागला की आपण एस टी महामंडळाची बस करू. बोक्याने सांगितलं की नाही, आपल्याला पायी जायचं आहे. मग आळंदी ते पंढरपूर त्या ठिकाणी पायी दिंडी सोहळा. बोक्याचा मालक, आपला दिंडीचा मालक बोक्या, त्याचबरोबर एक विनेकरीला सुद्धा काय होते, विनेकरी उंदीर, पखवाजाला देखील उंदीर, टाळकरी देखील उंदीर. आणि मग आळंदीपासून पुण्यापर्यंत सगळे लोक त्या ठिकाणी काय करू लागले, भजन करत हे उंदीर जाऊ लागले. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
अशी दिंडी आता उंदरांची आणि बोक्याची सुरू झाली.
एक उंदीर खाऊन टाकायचा. <laughs> ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. असं करत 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 आळंदी, पुढे पुणे, पुढे सासवड, पुढे जेजुरी, पुढे वाल्हे, पुढे लोणंद, पुढे तरडगाव, पुढे बंडीशी गाव, फलटण, बरड, नातेपुते, माळशिरस. मग असं करत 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 वेळा वाखरीला गेले. वाखरीला गेल्यानंतर बोक्याने आता दिंडीला शिस्त लावायची ठरवली. हे बघा रे, ए इकडे बा, ए पाठीमागचे, इकडे लक्ष द्या. आता आपल्याला पंढरपूरला जायचं आहे. सर्वांनी आता दोन लाईनी पकडा. लाईन कोणी मोडायचं नाही. पताकाला उंदर, टाळकरी उंदर, विनेकरी उंदीर आणि बोक्या मालक म्हणून मध्ये मध उभा. आणि मग पुढे शिस्त लावली. आता बघा पंढरपूर आपल्याला दिसणार आहे. सर्वांनी आता भजन करत जायचं. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. असं करत करत असताना पाठीमागे यायचा, पाठीमागे जाऊन लगेच उंदीर खाऊन टाकायचा. पुढे पहा, पुढे पहा, पंढरपूर दिसणारे, पांडुरंग दिसणारे आपल्याला. मागे येऊन सगळा लगेच उंदीर खाऊन टाकायचा. असे सगळे उंदीर खाल्ले विनेकऱ्यासहित फड महाराज. आणि दोनच तेवढे पथकवाले उंदीरांनी मागे पाहिलं, दिंडी गायब. ते म्हणू लागले दिंडी हॉटेलमध्ये गेली का रे चहाला, कोणीच दिसत नाही, आपण दोघच आहे. आणि ते राहिलेले दोनही उंदीर जगताप महाराज उंदरान खाऊन टाकले बोक्याने. बोक्याने माझा दृष्टांत संपला. बोक्याने वरतून ठरवलं होतं एकही उंदीर खायचा नाही, आतून ठरवलं होतं शास्त्री महाराज एकही जिवंत पंढरपुरापर्यंत जाऊ द्यायचं नाही. असं जर वरतून उदासीनता असेल, आतून आसक्ती असेल तर वरतून देहावर उदासीनता आहे, आतून आसक्ती असेल तर महाराज म्हणतात गेले आशा पाश निवारुनी गेले आशा पाश.
निवारुणी गेले आशा पास, निवारुणी गेले आशा पास.
महाराजांनी शब्द टाकले, गेले आशा पाश निवारुनी. भक्त ऐसे जाना जे देही उदास, भक्त ऐसे जाना जे देही उदास, ठीक आहे, परंतु कोणते लक्षण सांगितले? गेले आशा पाश निवारुणी, ज्याचे सगळेचे सगळे पाश निवारून झालेले आहे, असा जो कोणी असेल तोच भक्त देहावर उदास असू शकतो.
एकंदर सात पाश सांगितले नाथबाबांनी एकनाथी भागवतामध्ये. भ्रांती माझी सप्तपाश, अहमदारा पुत्रपाश, स्वजनग्रह द्रव्यपाश, आशापाश सातवा. एकंदर हे सात पाश सांगितलेले आहे. अहमदारा पुत्रपाश, ज्या भक्ताकडे कसल्याही गोष्टीचा अहंकार राहत नाही. तुकाराम महाराजांनी साडेचार हजार अभंगाचा गाथा लिहिला तरी तुकाराम महाराजांनी ममत्व घेतलं नाही, हे सगळं मी लिहिलंय म्हणून. तरी महाराज म्हणतात, सखा कृपावंत वाचा त्याची, आपल्या बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची, सगळी त्याची वाचा आहे, मी निमित्त मात्र आहे, अहम पाश नाही. अहम दारा, दारा म्हणजे पत्नीची सुद्धा आसक्ती नाही. आजकाल जरी कोणाची पत्नी गेली तर माणसं दुसरी करायला टपलेले असतात. महाराज म्हणतात की बरं झालं आमची बायको गेली. महाराज म्हणतात देवे माया सोडविली, बाईल मेरे खरे झाले, देवे माया सोडविली, बरं झालं आमची बायको गेली. विठो तुझे माझे राज्य नाही अनेकाचे काज, बाकीच्यांची गरज नाही, बा बरं झालं बायको गेली.
नाही दुसऱ्यांचे काज.
म्हणजे पत्नीबद्दल देखील कसल्याही कोणत्या प्रकारची आसक्ती नाही. अहमदारा पुत्रपाश, मुलाबद्दल देखील काही नाही, आसक्ती नाही. विदर्भातले फार मोठे संत आहेत ज्यांच्या नावाने आज भारत सरकार फार मोठं स्वच्छता अभियान राबवत आहे, असे थोर समाज सुधारक संत गाडगे बाबा यांचं भजन, यांचं कीर्तन चालू होतं. कीर्तन चालू होतं, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
ए गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
आ गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
थांबवा महाराज. अरे का बरं कीर्तन थांबवलं? अहो महाराज, तुमचा एकुलता एक गोविंदा नावाचा मुलगा वारला. असं म्हटल्याबरोबर गाडगे महाराज म्हणू लागले, बाबा रे, जगात काही माझाच मुलगा मेला, इतरांचे गेले नाही का? किती मेले कोट्यानुकोटी, काय रडू एकासाठी.
कोटी काय रडू एकासाठी.
म्हणजे मुलाबद्दल सुद्धा कसली आसक्ती नाही. अहमदारा पुत्रपाश, स्वजन ग्रह द्रव्यपाश, स्वजनाबद्दल देखील आसक्ती नाही. एकदा नामदेव महाराजांच्या घरी त्यांचे मेवणे आले. मेवणे आल्याबरोबर घरामध्ये बसले असताना तुका आपले नामदेव महाराज रावळातून आले. रावळातून आल्याबरोबर त्यांनी पाहिलं की मेवणे आलेले आहेत.
पत्नीचे भाऊ आले तरी नामदेव महाराजांनी त्याच्याकडे पाहिलं नाही, सरळ तसे निघून गेले. मग त्यांच्या पत्नी रागवल्या, का हो पताकवाले येतात, विनेकरी येतात, टाळकरी येतात, त्यांच्या लोटांगण टाकतात, त्यांच्या पाया पडतात, इथं माझा भाऊ आला, तुम्ही पाहिलं नाही त्याच्याकडे. इतक्या दिवसा बंधू आले बाई, त्याशी केला नाही राम राम, तुम्ही त्यांना राम राम सुद्धा केला नाही. त्यावेळेस नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे कांते राम हृदयात साठवून तृप्त झालो आम्ही. हे बघ, आता मला राम राम करायची गरज काय, मी राम माझ्या हृदयामध्ये साठवलेला आहे. म्हणजे घरामध्ये पाहुणे आले तरी स्वजनाबद्दल काय नाही, आसक्ती नाही. अहमदारा पुत्र पाश, स्वजन ग्रहद्रव्य पाश, घराबद्दल आसक्ती नाही. जाळोनी संसार बैसुल अंगणी, घर सुद्धा जाळून टाकलेलं आहे. आणि या सर्वांना कारणीभूत असेल तर तो फक्त आशापास आहे. सगळे लोक आशेवर जगतायत. आज हे केल्याने ते होईल, ते केल्याने हे होईल. माणसं सुखात जगत नाही, सुखाच्या काय करतात लोक, आशेवर जगतात, आशेवर. सर्व सुखाची आशा जन्म गेला.
सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यज्ञ नाही केला.
नाही केला,
हिंडता दिशा तीन पावला,
हिंडता दिशासीन पावला.
माया वेशीला जीव माझा, आ माझे स्वहित नेनती कोणी, माझे स्वहित नेनती कोणी. माया वेशीला जीव माझा, आ माझे स्वहित नेनती कोणी, माझे स्वहित नेनती कोणी.
सर्व काही मनुष्य जगतो तो सुखाच्या आशेवर जगतो. हे काम केलं म्हणजे माझं हे काम होईल. त्याला हिंदीमध्ये चाह म्हटलेलं आहे, चाह. चाह पैसों से आनो में आने लगी, चाह आनो से रुपया बनाने लगी. ही चाह आहे, इच्छा आहे. एक एक करत केलं की पुढे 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 सगळं असं वाढत जातं. या सगळ्यांना कारणीभूत काय आहे? आशापाश आहे. मग या सगळ्यांना आशाभूष आशापाश हा कारणीभूत असल्यामुळे याची निवृत्ती कशी झाली? या सप्तपाशाची निवृत्ती राम नामे करी मारुती. या सगळ्या आशांची निवृत्ती राम नामाच्या बळात असल्यामुळे या सर्वांचा विषय काय झालेला आहे? विषय विषय काय झाला?
विषय त्यांचा झाला नारायण, विषय त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा.
विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण.
नवरे जन माता पिता,
माता पिता
हे नवरे जन माता पिता,
माता पिता
हे विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण.
हे विषय तो त्यांचा झाला नारायण.
अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात, मग अशा भक्ताचा विषय काय होतो? विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. आता यथामती यथा अवकाश आपल्याला पुढच्या चरणाचा विचार करायचा आहे, परंतु साडेदहाला पाच मिनिटं कमी आहे. तर आपण संप्रदायाच्या नियमापूर्वक आपण काय करू? भजन करू. विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई, मागे नका.
रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.